शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे शेतकरी जे आहे ते ऊस लागवडीचं नियोजन जे आहे ते करत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आता रोप पद्धतीनं जे आहे ते ऊसाची लागवड करण्यात येत आहे. तर रोपांची लागवड करताना कशा पद्धतीनं आपण नियोजन केलं पाहिजे, तर त्या संदर्भात जे आहे ते आपण इथं माहिती जी आहे ते घेणार आहेत. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि आता तुम्ही हे जे काही रोप लागवड करण्यासाठी जे काही नियोजन केलेलं आहे मशागतीचं सोयाबीन काढल्याच्या नंतरचं, तर त्या संदर्भात माहिती द्या.
हम्म, हम्म. नमस्कार, मी सुनील हनुमंतराव यादव, गाव शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
हम्म.
माझी वसायदान ऊस रोपवाटिका आहे. आता आपण ऊस रोप लागवड करतोय.
हम्म.
या अगोदर हे सोयाबीनचं रान होतं, ह्याला एकदा तिरी केली, रोटर केलं आणि चार पाय चार फुटा सऱ्या मारल्या.
हम्म, हम्म. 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 ओके.
तर चार फूट पाय दोनवर लागवड चालू आहे.
हम्म.
त्यासाठी आपण काय केलं, हे दोन फुटाचं प्रॉपर अंतर काढलं आहे. काढी टिकूर समजा.
टिकूर एक म्हणायचं आहे का नाही?
हां, हे ना असं आहे ना, फक्त माप घ्यायचं आणि छोटी कुदळ आहे त्यानं खड्डे करायचे
हां हां हां. हम्म. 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 ओके.
असे.
बघा शेतकरी बांधवांनो, एकदम लहान अशी डोकले मारण्यासाठी एकदम छोटी अशी कुदळ जी आहे ते त्यांनी घेतली आहे आणि बरोबर अंतर मेंटेन होण्याच्या अनुषंगानं ती काठी जी आहे ते सोबतच त्या व्यक्तीच्या हातात असणार, मजुराच्या हातात. आणि अशा पद्धतीनं जे आहे ते आता इथं खड्डा घेतला की इकडचं काठीचं एक टोक दाखवा इथं इथं हां, आणि अशा पद्धतीनं पुढं जे आहे ते मार्किंग होते आणि तिथं जे आहे ते ते डोकला मारतात. ह्या पद्धतीनं जे ते आपल्याला डोकले मारून जे आहे ते घ्यायचे आहेत. आता हे झाल्याच्या नंतर तर अशा पद्धतीनं आता घेतलेले जे आहेत ते खड्डे आणि लागवड करताना बऱ्याचशे शेतकरी काय करतात, चूक करतात.
ते फक्त पायात दगड काढून.
हां हां हां. तर डोकले झाल्याच्या नंतर आपण रोप लागवड करत असताना बरेचसे शेतकरी काय करतात, पाण्याचं नियोजन व्यवस्थित करत नाहीत, सरीत पाणी देत नाहीत. तर ती काही काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भात जे आहे ते आपण माहिती घेऊ. आता तुम्ही सरी झाल्याच्या नंतर डोकले पाडले, हे डोकले जे आहे ते घ्यायच्या आधी एक दिवस आधी पाणी दिलेलं आहे ना?
हम्म. हां, एक दिवस अगोदर पाणी दिले आणि आता ही रोप लागवड झाली.
हां, पन्नास टक्के जमीन वापशावर आली की खड्डे घेतले.
काल पाणी दिलं, आज रोप लागवड करायची, लगेच उद्याच्याला डबल आज म्हणजे पाच वाजता पाणी सुरू करायचं, म्हणजे आंबोल देऊन टाकायचं.
हां हां, ओके ओके. तर आता रोप लागवड करताना खड्ड्यामध्ये कशा पद्धतीनं तीच काय काळजी घेतली पाहिजे ते सांगा थोडंसं.
खड्यामध्ये असं पाय असं पूर्ण बनत असं आणि पाय असं दाबून घ्यायचं जरा व्यवस्थित.
ओके. आता ह्याचं एकदा हे एक सांगा मागाचं जे काही तुम्ही हां हां बर
हम्म. हे जे आपण आहे ना आता अशी सरी अशी आहे, मग ही लागवड ही आडवी करतो ते ह्याच्यामुळे.
ओके, हे जे ते आडव्या पद्धतीनं घेत होतो आपण.
आणि आपलं अंतर हे हां अंतर आपलं चार बाय दोनवर असल्यामुळे काय होतंय, नवीन जे फुटवा फुटतो ना हे असे फांदारे फुटतात, हे सरीमध्ये कमी येतात, ह्याच्यामध्ये राहतात.
हां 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 होय, ओके, बर, माती लावताना सोपं जातं आहे का नाही?
हां हम्म.
अशा पद्धतीने हे दाबायचं. ओके. बघा शेतकरी बांधवांनो, ओलावा जो आहे तो एकदम चांगला आहे ह्या शेतामध्ये. अशाच ओलाव्यामध्ये जे आहे ते रोप आपल्याला व्यवस्थित जे आहे ते दोन्ही हातानं दाबून पायानं असं ते दाबून घ्यायचं आहे. तर बघा बरेचसे शेतकरी ते व्यवस्थित दाबत नाही, त्याच्यामुळं रोप लागण सक्सेस होत नाही, तर ते चुका होऊ नये म्हणून ही काळजी घ्यावी.
आणि पाणी दिलं सरीमध्ये पाणी वरून प्रेशर नाही आलं ना, ते जर व्यवस्थित नाही दाबलं समजा आपण ह्याला, मग ते वाहून जातात ते.
हां, बर, कोलमडून जातात रोपं, आहे का? हां, त्याच्यामुळे हे असं पायानं जे आहे ते आपण दाबणं गरजेचं आहे.
चांगलं. हम्म,
तर शेतकरी बांधवांनो, ह्या पद्धतीनं आपण रोप लागवड जी आहे ते करायची आहे. दुसरा विषय, आता पाणी जे आहे ते आज लगेच चालू करणार ह्याच्यामध्ये ना,
हां, याच्यावर पाणी आता लगेच लांबवून घ्यायची.
पाणी देताना एकदम फास्ट द्यायचं का कसं करायचं?
हां, चार चार पाच पाच सरायला एकदा पाणी खाऊन.
चार चार पाच पाच सऱ्या लहान लहान जे आहे ते सोडून द्यायच्या.
हां, आणि
ओके. आणि खत व्यवस्थापन किती दिवसांनी करायचं मग ह्याच्यामध्ये?
खत आपण बेसल डोस वगैरे देत नाही ह्याला, कारण रोपाला सेट व्हायला आठ दहा दिवस लागतो फुटवे फुटणं वगैरे, त्यामुळे आपण पंधरा दिवसांना ह्याला.
बर बर, वेळ लागतो. हां, बर, हां, नंतर जे आहे ते नंतर देतो.
हां, पण आता याला आज लागवड केली ना, उद्याच्या लगेच ह्याला आळवणी करतो.
हां, आळवणी जी आहे ती, हां,
ह्युमिक एक लिटर घेतो तीनशे लिटर पाण्यामध्ये, दोन किलो बारा एकसष्ट तीनशे एम एल क्लोरो पन्नास टक्क्याचं घेतो आणि ह्याची आळवणी करतो फवाराच्या साह्याने, नो पुढचं नोजल काढून.
बरोबर आहे. होय, ओके, हां, होय, बरोबर आहे. हां, ओके. तर हम्म, सेट होण्यासाठी मदत होते.
याच्यामुळे फुटवा चांगला फुटतोय आणि लवकर जमिनीमध्ये रोप सेट होतंय आणि पांढऱ्यामुळे चांगली वाढ होते.
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा महत्त्वाचा विषय आपल्याला सगळ्यांना माहिती असेल. स्फुरदाचं जे काम आहे किंवा स्फुरद या खताचं काम जर काय असेल तर ते रोपांचं जे आहे ते मुळ्या चांगल्या जवलप जबरदस्त डेव्हलप झाल्या पाहिजे. ह्युमिक ॲसिडचं सुद्धा पोटॅशियम ह्युमेटचं त्याच पद्धतीनं काम आहे. तर हा जो काही ताण पडलेला असतो, आता दुसऱ्या जागेतून आपण रोप शिफ्ट करत असतो, मग हा जैविक अजैविक जो ताण पडत असतो रोपांना तो घालवण्याच्या अनुषंगानं लगेच दुसऱ्या दिवशी जे आहे ते आपण तिचं जे आहे ते आळवणी करणं गरजेचं असतं. आणि ही व्यवस्थित आळवणी केल्याच्या नंतर जे आहे बघा, हे एकदम जबरदस्त अशी वाढ जी आहे ते ह्या ठिकाणी मुळ्यांची झालेली.
रोपाची क्वालिटी
तर ह्या पुढं व्यवस्थित सेट व्हाव्यात मुळ्या, तर त्या अनुषंगानं जे आहे ते आपण आळवणी जी आहे ते करणं गरजेचं आहे.
रोपाची क्वालिटी आपल्या एकदम नंबर एक आहे.
बरोबर आहे. आणि हे कट करायचं काय कारण आहे ते सांगा, कसं कट करायचं ते पण सांगा शेतकऱ्यांनी.
पांढऱ्या मुळावर हे कट केल्यामुळे काय होतं, ऊन पडतं जेव्हा उन्हामध्ये बाष्पीभवन रोपाचं कमी हो आणि ते त्याच्यामुळे मुळाची चांगली वाढ होऊन मूळ जमीन सेट लवकर होतं.
हां, होय, बरोबर आहे. हां, हो, बरोबर आहे.
त्या कारणासाठी आपण शेंडे कट करतो ह्याचे.
ओके. आता हे तुम्ही कट करून देता, समजा शेतकऱ्यांना जर कट करायचं म्हणलं तर त्यांना काय कशा पद्धतीनं काळजी घ्यायला पाहिजे?
हां, कात्रीच्या सहाय्याने कट केला आपण. मोठी कात्री आपल्याकडे, मोठी कात्री कट करतो.
हां हां हां, तर त्या पद्धतीनं आपण कट करून घ्यायचं.
आणि हे जे रोप आहे आपण हे तेरा डबल झिरो सातचं आहे, हे फाउंडेशनच्या बेण्यापासून तयार केलेलं आहे.
हां, हम्म, हम्म, हम्म. बेण्यापासून बनेल. ओके.
आणि जे पलीकडे लागवड झालेली ही शहाऐंशी झिरो बत्तीस कोईमतूरून जे आपण आणलेलं होतं गेल्या वर्षी, आपण जो ब्रीडर प्लॉट तयार केला होता त्याच्यापासून आता हा फाउंडेशनचा प्लॉट तयार होईल.
हां, कोइंबतूरचं. होय होय होय. ओके. हां हां,
आणि ह्याच्यापासून जे आपले रोपं तयार करायचे आहेत मे मे जूनमध्ये, शेतकऱ्याला मे जूनमध्ये आडसालीसाठी ज्याला आहे त्याची इच्छा लावायची, त्यासाठी हे शहाऐंशी झिरो बत्तीसचे रोप तयार करून देतो आपण.
हो, होय, हो हो. तर ह्याचं रोप तयार करून आपण ते पुढं देणार.
हे सेकंड स्टेजचं झालं आता.
ओके, बरोबर आहे,
हां, हे फाउंडेशनचा प्लॉट आहे आता.
बरोबर आहे.